हाय, तर मी परत आता मी जेवण झालं आहे आमचं आणि दीदीनी अर्ध कंप्लीट करायला चालू केलं आहे. आणि इकडे हे छत कवर करायला हे आम्ही कापड लावतोय. अँड हे कापड लावल्यानंतर ड्रॉइंग कंप्लीट झाल्यानंतर इकडे टेबल येणार आहे. आणि हे जे दिसतंय त्याच्यात एक बल्ब येणार मध्ये, बल्ब
बल्ब नाही, झुंबर.
झुंबर असा गोल आहे मोठा.
बुद्धी देव.
Hi guys, welcome back to my channel. तर हाय आमचं
ठेवतो
हो, तो पाठ मोठो होईत ना.
डेकोरेशन.
त्याच्यात ते
हा तो आहात ना पाठ.
फुलार होता आणि कोण रे म्हणतो तो
याच्यात घाल डबल करून त्याच्यात आणि कशा ठेवतो गेली
जवळ जाऊन झालं ना तो.
हम्म.
काय?
जरा एवढी बस झाली ना? ती शेवटी तुमच्या आपली मापात घ्यायला
दादा ह्या बघ आकडे.
झाली.
अकडे रो.
फुलं लेट झाली तर पण.
नाही, आताच गेले आहेत वरती. ठेव. इकडे ठेव, मग तसं नेतो.
निकारे आणू.
हम्म, तो परत पेटवा. पट पाहिजे.
तर आता आम्ही नैवेद्य दाखवून घेतलाय.
बाबा, फक्त तो फोकस लावला ना आणि बाकी लाईटी बंद केल्या ना, का मस्त दिसतं माहिती आहे.
आजचा मेन्यू आहे मोदक आणि कसली भाजी आहे काय माहिती, वाटाण्याची भाजी, लोणचं, भात आणि गोडी डाळ आणि पापड.
बाप्पा, बाकीच्या लाईटी बंद आणि फोकस केला फक्त.
तो काय जातो असं फिरव.